त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की ही पर्यटनाची बैठक आहे. आणि मग माझा असा सवाल आहे पालकमंत्री अजित पवारांना का आपण याच्यावर कारवाई करणार आहात का, की पक्षाच्या नावाखाली अशा चुकीच्या पद्धतीची बैठका लावणं शासकीय योग्य नाही, तर त्यांनी त्याच्यावर कारवाई करणार का? भूमिका एकच की पर्यटनाची बैठक आणि त्याच्यामध्ये कोणालाही विश्वासात न घेणं. आणि त्यामुळे जर ते म्हणतात पक्षाची बैठक आहे तर वाणी साहेब, ह्या मीटिंगचा आपल्याला अजेंडा दिसतोय, त्याच्यावर तहसीलदारांची सही दिसते आणि तहसीलदार हे तालुक्याचे प्रथम नागरिक आहेत, त्यांनी याचं भान ठेवायला पाहिजे. त्याचबरोबर ह्या बैठक जी तिथे कार्यक्रमाच्या तिथे दाखवली, इथे पण पर्यटनाचीच बैठक म्हटलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला कुठलाही घटक पक्ष किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचा फोटो जरी आपल्याला कुठे दिसतोय का सांगा. जर अशा पद्धतीने असे कार्यक्रम होत असतील तर निश्चितपणाने आक्रोश होणारच, कारण या ठिकाणी त्यांनी सगळ्यांचा अवमान केला आणि अवमान करत असताना जे त्याच्यात सामील होते त्यांच्यावर कारवाया होणार आहेत का? त्यांना कळणार आहे का? प्रथम आलेल्या तहसीलदारांनी सुद्धा याची काळजी घ्यायला पाहिजे होती. जर त्यांना वरून सांगण्यात आलं असेल तर निदान कलेक्टर असतील, प्रांत असतील, यांची देखील नैतिक जबाबदारी होती. पोलीस प्रशासनाने देखील ज्या पद्धतीने दंडुकशाही केली ती आम्हाला मान्य नाही, कारण महिला होत्या आमच्या, त्या महिलांना देखील भोगसायचं काम केलं. त्यामुळे आमची नाराजी आहे ती राहणार. कारण पालकमंत्री जेव्हा आपण कुठे जा, पालकमंत्री म्हणून जेव्हा जिल्ह्यात जातोय तर त्या ठिकाणची व्यवस्था ज्याने आपल्याला आमंत्रित केलंय त्याने व्यवस्थित सगळ्यांचा सन्मान राखलाय का, सगळ्यांना विश्वासात घेतलाय का? हा पर्यटन तालुका झाल्यापासून लोकांच्या इच्छा भावना पल्लवित झाल्या आहेत. सगळ्या प्रत्येक प्रोजेक्टमध्ये लोकांच्या जमिनी गेल्या आहेत, धरणं पाच उभी राहिली, जमिनी गेल्या आहेत, रस्ते झाले, एक्सप्रेस झाले. राहिलेल्या थोडं गुंठ्यावारी जमिनीवर फक्त नासिवंत मालाचे धणी असणारे, आणि म्हणून या ठिकाणी पर्यटन हा विषय सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे आणि त्यामध्ये आम्हाला विश्वासात कोणालाच घेतलं गेलं नाही तालुक्यात. ही खंत आणि याचा रोष आम्ही व्यक्त केला. आम्हाला वाटतं वरपासून खालपर्यंत प्रत्येकाने याची काळजी घेतली पाहिजे. तुम्हाला सांगितलं की येणाऱ्या व्यक्तीने माहिती घेतली पाहिजे जात असताना, आणि इथल्या आमदाराने ज्या पद्धतीने कारभार चालवलाय तो अतिशय चुकीचा आहे, एवढं समजून न घेणं हे देखील तितकं चुकीचं आहे. आणि प्रशासनाने याला बळी पडणं किंबहुना असं वागणं मान्य नाही, त्याच्यावर काही कारवाई होणार की नाही हा आमचा सवाल आहे. जर पक्षाची बैठक होती तर हा मीटिंगचा अजेंडा मी तुम्हाला दाखवते जो तहसीलदाराच्या सहीने आहे.
त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की ही पर्यटनाची बैठक आहे. आणि मग माझा असा सवाल आहे पालकमंत्री अजित पवारांना का आपण याच्यावर कारवाई करणार आहात का, की पक्षाच्या नावाखाली अशा चुकीच्या पद्धतीची बैठका लावणं शासकीय योग्य नाही, तर त्यांनी त्याच्यावर कारवाई करणार का?